नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज रविवार 15 जून. आज रात्री मध्यरात्रीला महाराष्ट्रातील या 11 जिल्ह्यात वादळी वारा आणि विजांसहित मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार मुसळधार पावसाचा रेड अलर्ट म्हणजे रत्नागिरी या जिल्ह्यात जोरदार पावसाचा अलर्ट दिलेला आहे. तर पालघर, ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग, पुणे तसेच पुणे घाटमाथा, सातारा घाटमाथा आणि कोल्हापूर घाटमाथा या ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तर मुंबई, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर या जिल्ह्यात विजांसहित वादळी पावसाची शक्यता असल्यामुळे या जिल्ह्याला येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी तुरळक भागात हलक्या पाऊस राहील आणि हा पावसाचा जोर हा उद्यापासून पुन्हा वाढलेला राहून पावसाच्या दरम्यान विजा, वादळी वारे आणि वाऱ्याचा वेग हा ताशी 50 ते 60 किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहतील. यामुळे शेतकरी बांधवांनी आपल्या पाळीव प्राण्याची काळजी घ्यावी असे आवाहन कृषी विभागाने केलेले आहे.